माढा तालुक्यातील अरणगाव निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक शांत निवांत ठिकाण. पण या शांततेमागं दडलेलं होतं एक भयानक सत्य. कार्तिक खंडागळे नावाच्या तरुणाच्या रहस्यमय हत्येनं हे गाव अक्षरशः हादरवून गेलं. सुरुवातीला सर्वसामान्यांना वाटलं की हे एखादी वैयक्तिक दुश्मनी असेल, पण जसजसा तपास पुढे सरकला तसतसे एक एक धागेदोरे उलगडत गेले आणि त्यातून समोर आलं एक अनपेक्षित धक्कादायक वास्तव. अरण गावातील तरुण कार्तिक खंडागळे याची निर्घृण हत्या झाली आणि संपूर्ण गावावर शोककळा पसरली. सुरुवातीला ही एक कौटुंबिक वादातून घडलेली घटना वाटत होती, पण माढा पोलिसांनी अत्यंत कौशल्यानं या प्रकरणाचा छडा लावला आणि जे सत्य समोर आलं ते धक्कादायकच होतं. पोलिसांच्या तपासात समोर आलं की कार्तिकच्या हत्येचं कारण होतं अनैतिक संबंध. कार्तिकला त्याचा चुलत भाऊ म्हणजेच सचिन महादेव खंडागळे यानंच हत्या केल्याचं निष्पन्न झालंय. सचिनचे नात्यातील एका महिलेसोबत असलेले अनैतिक संबंध हे त्याला समजलेले होते. हेच सत्य त्याच्या मृत्यूचं कारण बनलं. या हत्येप्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सचिन महादेव खंडागळे याला ताब्यात घेतलंय. यापूर्वीच त्याचा दुसरा चुलत भाऊ संदेश खंडागळे याला देखील अटक करण्यात आली होती. दोघांनीही माढा येथील न्यायालयात हजर करण्यात आलं आणि त्यांना 26 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तपासातून हे स्पष्ट झालंय की मुख्य संशयित सचिन खंडागळे आणि ती नातलग महिला यांच्यात अनैतिक संबंध होते. कार्तिकला याची माहिती झाली होती आणि तो हे सत्य घरात सांगणार होता. हेच सचिनला नको होतं. त्यामुळेच सचिन, संदेश आणि इतर तिघांनी मिळून कार्तिकला संपवण्याचा कट रचला. 10 वर्षाच्या कार्तिकला गोड बोलून घटनास्थळी नेण्यात आलं. तिथं तिघांनी मिळून त्याचा गळा दाबला आणि त्यानंतर निर्दयीपणे चाकूनं त्याच्या गळ्यावरती वार करून त्याची हत्या केली. ही माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. या घटनेतील इतर तिघे आरोपी अजूनही फरार आहेत, पण पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी सांगितलंय की त्यांना लवकरच ताब्यात घेतलं जाईल. कार्तिकच्या हत्येनंतर त्याचे कुटुंबीय आणि नातेवाईक अस्वस्थ होते. मृतदेह सापडल्यानंतर त्यांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. धक्कादायक बाब म्हणजे संशयित सचिन आणि संदेश हे दोघे 15 जुलै रोजी पोलिसांसोबत कार्तिकचा शोध घेण्याचं नाटक करत होते. मात्र पोलिसांच्या तपासात एका CCTV फुटेजमध्ये मृत कार्तिकला त्याचा चुलत भाऊ दुचाकीवर घेऊन जाताना दिसला. हा धागा पकडून पोलिसांनी सचिनला ताब्यात घेतलं आणि त्याची कसून चौकशी केली. तेव्हा त्याने आणि संदेशनं गुन्ह्याची कबुली दिली. होय, 19 वर्षीय सचिन आणि संदेश खंडागळे या चुलत भावांनीच 10 वर्षाच्या त्यांच्या निष्पाप भावाची कार्तिकची निर्घृण हत्या केली.
केवळ अनैतिक संबंधाचं रहस्य उघड होऊ नये यासाठी त्यांनी हे क्रूर पाऊल उचललं. ही घटना आपल्याला नातेसंबंधातील गुंतागुंत आणि त्यातून उद्भवणाऱ्या भयानक परिणामांची जाणीव करून देतो. पोलीस प्रशासनानं केलेल्या जलद कारवाईमुळे या प्रकरणाचा छडा लागलाय, पण या घटनेनं अरण गावावर अजूनही दुःखाची छाया आहे.